नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टमाट्याच्या प्लॉटमध्ये आहे आणि टमाटर मागं आपण DK champion ट्रॅक्टरच्या सहाय्यानं या टमाट्याला भर लावली होती आणि आता शेतकऱ्यांनी इथं बांबू रोवून आता सुतळी बांधण्यासाठी हे टमाटे सज्ज केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे हे टमाटे आलेले आहे आणि ह्या शेतकऱ्याची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहे, जेणेकरून टमाट्यामध्ये ट्रॅक्टर मारलं होतं आणि ट्रॅक्टर मारल्याच्या नंतर कोणते फायदे आहे याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. आणि मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला त्या शेतकऱ्याची मुलाखत दाखवतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की शेतकऱ्याचा म्हणजे आता हे प्लाट बांधलेला आहे, आपलं बांधले म्हणते बांबू रवलेला आहे आणि बांबू रवल्याच्या नंतर आपण हे जे ट्रॅक्टर मारलं होतं ते ट्रॅक्टरची खासियत किंवा ट्रॅक्टरचे काय फायदे आहे आणि आपण या शेतकऱ्याला विचारणार आहोत. तर आपल्यासोबत आता हे शेतकरी जोडलेले आहे, आता या शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत. शेतकरी, मी तुमचं नाव सांगा नाही.
दिनेश.
दिनेश, पूर्ण सांग.
दिनेश पराड.
दिनेश पराड. आणि हे जे तुम्ही ट्रॅक्टर समजा आपण मारलेला आहे तर ट्रॅक्टरचे काय फायदा आहे नेमकं, इतर शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही?
फायदे असे का त्याला?
कितपर चांगलं आहे? आता ट्रॅक्टर मारायचे फायदे किती होते आम्हाला हे सांगा थोडक्यात.
फायदे असे की फुटवा जास्त करते, परत हाईट वाढते जास्त.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की टमाट्याला जेवढी माती लावली तेवढं टमाटे चांगले फुटवे करतात किंवा वाढतात आणि त्याला फुलंसुद्धा चांगल्या प्रकारे लागतात.
हां. फुलं फुलं चांगले लागते त्याला.
टमाटा हा पीक असा आहे मित्रांनो, त्याला जेवढी माती लावली ते तेवढं हे चाल करतं आणि तेवढं हे समजा शेतकऱ्याला लागतो आणि तेवढ्या प्रकारे टमाटा हा चांगल्या प्रकारे झाड बनत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, मी सांगू शकतो की आपलं हे शेतकरी विचारतो की आपण जे DK champion हे ट्रॅक्टर मारलं होतं तर हे ट्रॅक्टर कवरपर्यंत मारायला पाहिजे शेतकऱ्यांनी,
टमाटे लागापर्यंत.
म्हणजे तुम्ही बांबू रवेपर्यंत आपलं हे ट्रॅक्टर मारायला पाहिजे, बरोबर?
हां. बांबूपर्यंत. बांबू लावल्यावर चालत नाही.
हा, बांबू रावले आपला ट्रॅक्टर चालत नाही, परंतु आपलं हे ट्रॅक्टर मारणं कितपत चांगलं आहे, म्हणजे चांगलं आहे का?
हो, चांगलं आहे.
म्हणजे आपलं जे हे ट्रॅक्टर मारलं आपण तर हे सारखं माती लावतं आणि जी पॉवर टिलर जे शेतकरी मारतात तर त्या पॉवर टिलर जे मारतात त्यांना काय सांगशाल तुम्ही?
त्यांना काय हेच सांगणार, त्यांचं कमी लागतं आणि आपले जास्त लागतात.
जास्त लागतं. आणि शक्यतो जे आपलं 2.5 फुटीचे ट्रॅक्टर आहे DK champion, ते माझं म्हणजे तुमचं म्हणणं किंवा माझं म्हणणं की जवळ लोक तुम्ही बांबू रवीत नाही तर लोक तुम्ही ते ट्रॅक्टर मारायला पाहिजे आणि नंतर मग तुम्ही हाताचं ट्रॅक्टर मारलं तरी चालतं, जेणेकरून कसं आहे बांबू आपण रवलेला असते, बांबू रवलेला असल्यामुळे ट्रॅक्टर DK champion हे ट्रॅक्टर चालत नाही, पण हातातलं ट्रॅक्टर आहे हे चालतं.
हां. मारलं पाहिजे.
जेणेकरून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरा बांबू पुढं जरा माती लावायची असेल टमाट्याला तर तुम्ही त्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं शेतकरी मित्रांनो, हेच नाही तर तुम्हाला अजून डुकराचं नियोजन आपण या शेतकऱ्याकडून घेतलं होतं आणि या शेतकऱ्यांचे व्ह्यूज म्हणजे व्हिडिओ चांगल्या प्रकारे व्हायरल झाले. इतर शेतकऱ्यांचे सुद्धा मला कमेंटसुद्धा आल्या आणि या शेतकऱ्याचा आपण यंदासुद्धा डुकराला काय नवीन जुगाड करताय किंवा कोणत्या प्रकारे वापर करताय तर ते डबल आपण अशाच प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की बांबूला जेवढी भर लावली तेवढी चांगलं असतं. आता हे तुम्ही बघू शकता पांढऱ्या मुळ्या आपल्याला ह्युमिक वापरता शेतकरी किंवा योग्य प्रकारचं टॉनिक वापरून शेतकरी हे पांढऱ्या मुळा वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. पण मित्रांनो, तुम्हाला मागं सांगितलं टमाटा हा पीक असा आहे की याला पांढऱ्या मुळ्या ऑलरेडी लय असतात. जेवढी माती लावशाल तेवढ्या पांढऱ्या मुळ्या तिथून सुरू होतात. फांदीला सुद्धा माती लागली खालून तर फांदीला सुद्धा त्या मुळा बनत असतात किंवा त्याला लागत डायरेक्ट मुळ्याचं रूपांतर फांदीचं रूपांतर मुळ्यामध्ये होत असतं खालून. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हा प्लॉट आहे. आपण DK champion हे ट्रॅक्टर मारलेलं होतं. तुम्ही बघू शकता की DK चॅम्पियनच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही वगळी सारख्या प्रकारे होती, आणि छोटी वगळी आपला छोटा ट्रॅक्टर मारला ती वगळी अशी व्ही टाईप होते आणि मध्ये माणसाला चालता सुद्धा येत नाही, ज्याच्यामुळं शेतकरी हे बारीक वगळी झाल्यामुळे शेतकरी पुढं ट्रॅक्टर मारत नाही. परंतु आपलं हे DK champion खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्याबद्दल मी एक दिवस नक्की व्हिडिओ बनवेन, जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा त्या ट्रॅक्टरच्याबद्दल माहिती चांगली आहे की नाही किंवा चांगला आहे की नाही हे ट्रॅक्टर घेण्यास. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आपण बुजन इकडे व्हिडिओ काढायचा, बुजन किती फायदा आहे किती नाही. नाही ना हो, बस का नंबर पाहून टमाटे किती भारी गाड्या. बरं महाराज, ते बांधायला ते बी बरं का, बांधून घ्या तुम्ही.